देव तारी त्याला कोण मारी असे म्हणतात, ते काही खोटं नाही. भीषण अपघातात, दुर्घटनेत आश्चर्यकारकपणे जीव वाचवल्याच्या अनेक घटना तुम्ही अनेकदा ऐकल्या असतील. अगदी काही सेकंदात मृत्यूला चकवा दिल्याचे अनेक व्हिडिओही सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. सध्या अशाच एका व्हिडिओने नेटकऱ्यांचे लक्ष वेधले आहे. त्याआधी तुम्ही जर H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. प्रवास करताना, रस्ता ओलांडताना किंवा रेल्वे रूळ क्रॉस करताना अनेकदा आपल्याकडून नियमांचे पालन होत नाही. अनेक लोक घाईघाईत रेल्वे स्टेशनवर कसल्याही नियमांचे पालन न करता रूळ ओलांडला जातो. अनेक प्रवासी पुलावरून न जाता अनेकदा रेल्वे ट्रॅकवरूनच जाणे पसंत करतात. मात्र या छोट्या मोठ्या चुकांमुळेच अपघाताला निमंत्रण आपण देऊ शकतो. सध्या सोशल मीडियावर असाच एक काळजाचा ठोका चुकवणारा व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एका रेल्वे स्थानकावर वृद्ध व्यक्ती रेल्वे रूळ ओलांडताना दिसत आहे. मात्र याच वेळी अचानक भरधाव वंदे भारत ट्रेन येते. ट्रेन आणि वृद्ध आजोबांमधील अंतर इतकं कमी होतं की अवघ्या काही सेकंदांसाठी त्यांचा जीव वाचल्याचे दिसत आहे.